मुळात या गोष्टीचा प्रत्येक शिवसैनिक हा प्रामाणिकपणे राज्यभर विचार करतोय की एकशे पाच आमदार असताना भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी मोदी साहेब, अमित शाह साहेबांनी चाळीस आमदार असलेल्या आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेबांना या राज्याच्या नेतृत्वाची मुख्यमंत्री या नात्यानं धुरा दिली आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीनं आमच्या शिवसेनेवर आणि आमच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर जो विश्वास ठेवलेला आहे त्याला कुठेही राज्यात शिवसैनिक तडा जाऊ देणार नाही. राज्यातला कानाकोपऱ्यातला प्रत्येक शिवसैनिक हा भारतीय जनता पार्टी जिथं जिथं उभा आहे तिथं तिथं जीवाचं रान करेल असा मला विश्वास वाटतो.
बापू, जवळजवळ मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील उभा राहतील असं आता चित्र निर्माण झालंय. कशी लढत होईल?
सध्या काय झालंय, हे आधुनिक सगळं मीडिया झालंय, तुम्ही बी हे सगळं घेऊन आधुनिकता आहे. सध्या कोण बी पोरगं लिंबा झाडाखाली बसतंय न काही तयार करते फेकून देते. ज्या दिवशी मोहिते पाटील उभा राहतील आणि अर्ज ठेवतील तिथून पुढं त्यांच्याविषयी भाष्य केलेलं योग्य ठरेल. पण मला वाटतं ज्या मोहिते पाटलांनी आता भारतीय जनता पार्टी हा पक्ष स्वीकारलेला आहे, रणजितदादांना त्यांनी पक्षानं विधान परिषद दिलेली आहे, त्यांना अनेक संस्थेला दीड ते दोन दोनशे कोटी रुपये गाळात गेलेल्या संस्था वर काढण्यासाठी सरकारनं मदत केलेली आहे. आणि अशा ह्या परिस्थितीत असा अचानक कुठचा निर्णय विजयदादा कुणाला घेऊ देतील असं मला वाटत नाही. आणि एक त्या कुटुंबाचा एक जिव्हाळा माझा वेगळा आहे, भांडण बी तेवढंच आहे आणि जिव्हाळा बी तेवढाच आहे. मी अगदी विठ्ठलाच्या नगरीत बसून प्रामाणिक सांगतो की मोहिते पाटील घराण्यानं आता असं वेडं वाकडं धाडस करू नये आणि पुन्हा जिथं आपलं भरपूर मोहित्यांचं वाटोळ केलं त्याच बारामतीकडे कृपा करून जाऊ नये एवढं मला कळतं.
आपण त्यांची भेट घेऊन सांगाल का? संवाद साधणार संवाद साधणार का?
मा माझी भेट झालेली होती. विजयदादा आजारी आहेत, कळल्या कळल्या मी गेलो होतो. त्यांच्या धर्मपत्नी मला भाऊ मानतात, त्यांचा भाऊ आणि मी कोल्हापूरचे जिवलग दोस्त. मी सहा तास दादांजवळ वहिनीजवळ बसलो, रणजितदादाही होते, चर्चा झाली. मी एवढंच म्हणत होतो, तुम्ही ताकद लावा आणि तिकीट मिळवा. तुम्हाला खासदार होण्याची इच्छा आहे ना, सगळी ताकदपणा लावा आणि तिकीट मिळवा. पण तिकीट नाही दिलं म्हणून वेडवाकडं करायचे दिवस आता राहिलेले नाही.
ती परिस्थिती आता राज्यात कुठल्याच मोठ्या घरात राहिली नाही. तुम्ही कृपा करून असं करू नये म्हणून पाया पडून घराकडे निघून गेलो.
सांगोल्यात आता इनकमिंग सुरू झालंय.
आपण आता बोलताना
भाजपा शेकापचे अनेक कार्यकर्ते आपल्या पक्षात यायला लागलेत. काय परिस्थिती आहे सांगोल्यात?
गेल्या पाच वर्षात सातत्यानं रात्रंदिवस कष्ट करून या तालुक्याच्या विकासाच्या संदर्भानं केलेल्या कामाला माझ्या तालुक्यातल्या खेड्यापाड्यातली जनता, गोरगरीब जनता, शेतकरी, शेतमजूर, तरुण वर्ग खास करून उत्स्फूर्त प्रतिसाद देतोय. आणि जो पंचावन्न साठ वर्ष आम्हाला असा विकास बघायच मिळाला नव्हता आणि त्यामुळं ह्या विकास पर्वाला दिलेली साथ म्हणून हे सर्व गावांनी मोठं पक्षांतर आहे. मला थोडा वेळ कमी पडतोय, तरी या पंधरा दिवसात मी वीस बावीस गावचं मोठं पक्षांतर घडवून आणतो आणि दादा या प्रचारावेळी अजून राहिलेला आणतो. परंतु सांगोला तालुक्यात शिवसेना आणि Bharatiya Janata Party, Republican Party of India, Rasap या सर्व मित्र पक्षांना, राष्ट्रवादी काँग्रेस आमची, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील हे निवडणुकीची सगळी धुरा स्वतः हातात घेऊन स्वतः कामाला लागले, राबतायत. त्यामुळे वातावरण चांगलं होईल, चांगलं मताधिक आम्हाला मिळेल.
बापू, बाळवणी गटामध्ये आज धैर्यशील मोहिते पाटलांचा दौरा झाला.
आता आपण बोलताना बोलताना तुम्ही आता अहो
त्यांनी सांगितलं आमच्या मागे ईडी लागू द्या, सीडी लागू द्या. बाळवणी गटामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांचा दौरा झाला आज. त्यांनी म्हणणं आहे की आमच्या मागे ईडी लागू द्या, सीडी लागू द्या, तरी पण आमचं ठरलंय असं म्हणताय मी.
आपण काय म्हणला?
आता काय झालं थोड्याशा धूर निघायला लागला वळकाच्या खाली विश्वास.
आपल्याला काय माहिती?
मला का वाटत नाही ईडी लागल, फिडी लागल, शानी लागल. ईडी बी लागत नाही माझ्या मागे, शानी बी लागत नाही.
बापू, आपण आता बोलताना
ज्याच्या तसं नाही, ज्याच्यापाशी मग काय तर दडलंय तिथं मग नेमकी ईडी जाते. जे जे त्यांना वळखावं, जे जे त्यांना पुढचं बघावं. ईडी काय आहे भुजबळ साहेबांनी मला बाकड्यावर बसून अर्धा तास सांगितलेला आहे.
आपण भाषण करताना आता म्हणलात की आम्ही फडणवीस साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. नक्की काय घटना आहे?
आता वास्तविकता विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर भाजप आणि शिवसेनेचं तातडीने सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं, दोन दिवसात व्हायला पाहिजे. भाजप सोडून आम्ही फाट दिवशी राष्ट्रवादी संघ गेलो, ही गद्दारी नाही झाली का आमच्यात? उद्धव साहेबांनी केली काय, मी केली काय, एकनाथ शिंदे साहेबांनी केली काय, तानाजी सावकार केली. छप्पन आमदार आम्ही गेलो, सरळ शरद पवार घरात बसलो. नंतर एकशे दहा आमदार निवडून आणलेलं फडणवीस, अपक्ष वीस पाठिंबा, एकशे तीस आमदार तोंड बारकं करून एका बाजूला बसले. काय वाईट वाटतं का नाही माणसाला? काळीज आहे का नाही? का सगळे सोडायचं आहे राजकारण? सोड, शिव्या, हाणाघाती, आरोप, बे बेछोट, याला काय अर्थ या राजकारण?
यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब ठाकरे असतील, बाळासाहेब देसाई असतील, वसंतदादा पाटील असो, इवन दो शरद पवार, शरदचंद्र पवार साहेब असो, त्यांनी संस्कार दिलेलं हे राज्य आहे. उगा हातवारं करायचं, धडाधड कसंही बोलायचं. आम्ही अजून म्हणतो साहेबांचे ज्येष्ठ चिरंजीव आहे, आदर आहे आम्हाला. पण काय बी बोलायला लागल्यावर आमचं मग एकदा तोंड सुटल्यावर ह्या तोंडाला काय लगाम आहे का? मग आमची भाषा, आमच्याकडं असलेलं मटेरियल, आमचं लँग्वेज, आमचं जीवनभर केलेलं वाङ्मय सगळंच बाहेर पडायला लागलं कसं आम्ही काय बसतो असं साहेब बोलले घेऊया दोन शिव्या, परंतु तत्व म्हणून हे त्यावेळचं सरकार चुकीचं झालं. शिवसेना मातीमोल होत होती, एक काम होत नव्हतं, आमदार रडत होते. आज एका एका आमदाराला ऐंशी ऐंशी कोटी रुपये रस्त्याला येतं, त्यावेळी दीड कोटी रुपये मिळत नाही. काय पावलं आमचं चुकलं? आज मला उजनीला एक हजार कोटी रुपये दिले, गेलं असतं काय? तिला खरं सांगायचं, उजनी गेलतं महाराज, तुम्ही सगळ्या टी व्हीवाल्यांनी वाचवली माझी उजनी, तुम्हाला कवाच विसरत नाही मी.
सुरुवात तुम्हीच केली. सुरुवात तुम्हीच केली.
एका साडे अकराला बोललो, दादा फोन लगे आला, दादा आला का उद्धव साहेबाचा आला, ए काय करू नको, पाणी रद्द केलं, ओके म्हणलं, आलोच मुंबईला.
पाटलाचे पाठ वाहतील. भागात.